नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसे तुमच्यासाठी गाड्यांचे व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी मारुती कंपनीची मारुती स्विफ्ट डिझायर मॉडेल 2015 या गाडीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी तुम्ही पाहू शकताय, नवीन लुकमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी व्हाईट कलरमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला डिझेल गाडी घ्यायची जर असेल तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी एकदम महत्त्वाचा राहणार आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आलेली आहे आणि लोकल पासिंगमध्ये आलेली, MH 17 Shrirampur पासिंगमध्ये गाडी पाहू शकताय तुम्ही, एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ आपला जो चॅनल आहे तर तो चॅनल जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. गाडीचा जो नंबर आहे तर तो आहे MH 17 AZ 6663 नंबरची गाडी आहे. एकदम VIP असा नंबर आहे. मॉडेल 2015 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो लुक आहे तो पाहू शकता बंपरचा तुम्ही, एकदम असा कडक लुक आहे. मॉडेल 2015 एंडिंगचं आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन तुम्हाला एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही. सर्व साईड तुम्हाला दाखवतो. गाडीचे जे डोर वगैरे ते तुम्ही पाहू शकता, एकदम सील टू सील असे डोर आहे. बॅक साईड डोर पण पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचं जे व्हॅरंट आहे ते तुम्ही पाहू शकता, स्विफ्ट डिझायर व्हॅरंट VDI variant आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्याला ब्लॅक फिल्म पण केलेली आहे, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला तुम्ही पाहू शकताय AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीचं जे स्टेअरिंग कवर ते पण तुम्ही पाहू शकता, न्यू असं स्टेअरिंग कवर इन्स्टॉल केलेलं आहे. गाडीचे जे शोरूम रेकॉर्ड किलोमीटर झाले तर ते 90,000 किलोमीटर झाले. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनला खर्च करण्याची गरज नाही आहे.
गाडीचे जे सर्व टायर आहे, तर ते सर्व टायर 80 ते 90% चांगल्या कंडिशनमध्ये. पुढचे जे दोन्ही टायर आहे, तर ते फ्रंटचे दोन्ही टायर नवीन आहे, 100% नवीन आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. 10 ते 20 किलोमीटर फक्त चाललेले टायर आहे पुढचे फ्रंटचे. मागील टायर 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचा जो रूफ वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय. कुठे धक्का वगैरे लागलेला नाही रूफला. पूर्णपणे सील टू सील अशी गाडी आहे. गाडीवर अजून इन्शुरन्सचा क्लेम पण झालेला नाही आहे. 2015 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे मित्रांनो, तर ती ऑफर 6 लाख रुपये लावलेली आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर समोर येणार आहे व्यवहाराला, त्यामध्ये निश्चितच आपण निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 4.5 लाखापर्यंत देणार आहे. त्यामध्ये बँकांचा समावेश राहणार आहे पूर्णपणे. जे व्याजदर तुम्हाला मिळणार आहे, तर ते 9% व्याजदराने तुम्हाला लोन उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. गाडी मित्रांनो एकदम सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचा एक पण पीस चेंज केलेला नाही आहे. कुठे डेंटिंग, पेंटिंग, धक्का वगैरे लागलेला नाही, कुठे ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही आहे. तर मित्रांनो, ही खात्रीशीर गाडी घ्या. 2015 एंडिंगचं मॉडेल आहे, एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबला मी अपलोड करणार तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.